नमस्कार प्रेक्षकांनो, जानकी ऋषिकेशला विचारत असते, हे मी काय ऐकते आहे, नेमकं तुम्ही काय केलं आहे? आई सकाळपासून गायब आहेत, आई कुठे गेले आहेत, त्या काय करत असतील, कुठे असतील, त्या कशा अवस्थेमध्ये असतील, असा विचार जानकी करायला लागते. तर इकडे सुमित्रा शाळेमध्ये अडकून बसलेली असते आणि तिला बाहेर येण्याची कुठलेच चान्सेस नसतात, त्यामुळे ती तिथेच झोपी गेलेली आहे आणि तिचा दमसुद्धा तिथेच घुटत आहे. तर इकडे ऐश्वर्या मनामध्येच म्हणते, तुमची सुमित्रा ही शाळेमध्ये अडकलेली आहे, आयुष्याचे धडे घेत आहे. तर जानकीला चैन पडत नाही आणि जानकी म्हणते, मी काहीही झालं तरी आईंना मी शोधून काढणारच. आणि ती ओवीच्या शाळेमध्ये जाते आणि ओवीच्या शाळेमध्ये जाऊन ती तिथे सुमित्राला शोधण्याचा प्रयत्न करत असते. तर सुमित्रा इकडे बेशुद्ध झालेली आहे आणि तिला काहीही समजत नाही आहे, त्यामुळे ती कोणाला आवाजसुद्धा देऊ शकत नाही आहे. तर इकडे जानकी सगळ्या रूममध्ये बघत असते आणि सगळ्या रूमला कुलूप असतं. जानकीला मात्र खूप घाबरल्यासारखं होतं आणि ती देवाकडे प्रार्थना करते. गणपतीच्या पुढे जाऊन ती देवाला प्रार्थना करते आणि म्हणते, काहीतरी संकेत दे मला, माझ्या आईंना आणि मला भेटव, मला काहीही करून त्यांना सुखरूप घरी न्यायचं आहे, काहीतरी संकेत दे, असं म्हणून ती तिथून निघालेलीच असते. तेवढ्यात वरच्या मजल्यावरून जानकी अशी हाक येते. तर जानकीला अखेर शेवटी सुमित्रा सापडलेली आहे आणि ऐश्वर्याचं सत्य मात्र आता सगळ्यांसमोर येणार आहे की ऐश्वर्यानेच हे घाणेरडं कृत्य केलेलं आहे. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये.